नववर्षाच्या पहिल्याच दिवशी दिंडोरी तालुक्यातील ननाशी येथे दाक्षिणात्य सिनेमा स्टाईलने पितापुत्राने कुऱ्हाड कोयत्याने शेजाऱ्याचे शिर धडावेगळे करत शिर व कुऱ्हाड घेऊन पोलीस स्टेशनला हजर झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मागील 2 वर्षांपूर्वी मुलीचे लग्न मोडण्यास व आता मुलगी सासरहून बेपत्ता झाली यास मयत जबाबदार असल्याच्या संशयावरून वाद होत हा खून झाल्याची प्राथमिक चर्चा असून पोलीस अधिक तपास करत आहेत. याबाबत मिळालेली माहिती अशी की ननाशी येथील गुलाब रामचंद्र वाघमारे व सुरेश बोके हे एकमेकांच्या शेजारी राहतात. त्यांच्यात गेल्या 2 वर्षांपासून वाद होते. त्यात मुलीचे ठरलेले लग्न मोडले यावरून वाद होत होता. मुलगी सासरहून बेपत्ता झाली त्यासही गुलाब जबाबदार असल्याचा संशय सुरेश बोके यांना येत त्यांच्यात 31 डिसेंबरला वाद झाला. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी सर्वजण नववर्षाचे स्वागत आणि एकमेकांना शुभेच्छा देत असताना वाघमारे व बोके यांचे वाद उफाळून आला. यावेळी सुरेश बोके व त्यांचा मुलगा विशाल बोके यांनी थेट कुऱ्हाड कोयत्याने गुलाब वाघमारे यांच्या मानेवर हल्ला करत शिर धडावेगळे केले अन कुऱ्हाडीसह शिर घेऊन पोलीस ठाणे गाठले. दरम्यान घटनेची माहिती पेठ पोलीस ठाण्यात मिळताच पोलिसांनी फौजफाटा ननाशी येथे दाखल होत बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. परिसरात खळबळ उडत गावात घबराटीचे वातावरण पसरले. पोलिसांनी दोघा पिता पुत्रांना अटक करत तपास सुरू केला आहे.